Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. जुना प्रभाग क्रमांक 11, नवीन प्रभाग क्रमांक 16, कीर्तीनगर व भवानी नगर येथील इरवाडकर घरासमोरील चौकास श्री तुळजाभवानी चौक नामफलकाचे उद्घाटन करण्यात आले. हे नाव सोलापूर महापालिकेत सर्वसंमतीने ठराव होऊन वरील नावास मान्यता मिळालेला आहे. वरील कामाचा पाठपुरावा करून उत्तम कार्य केल्याबद्दल आपल्या प्रभागाचे नगरसेवक माननीय श्री राजकुमार हंचाटे सर, माननीय श्री रामदास मगर मेंबर, माननीय श्री दत्तात्रय अपू कडगंची, माननीय श्री व्यंकटेश अण्णा कोळी, वरील सर्वांचे कीर्तीनगर व भवानीनगरमधील सर्व नागरिकांच्या वतीने खूप आभार. भूतप्पा शाखापुरे संस्थापक अध्यक्ष, आकाश रद्दडगी अध्यक्ष, रोहित राठोड, संतोष स्वामी, राजू शिवशेट्टी, पवन कोळी, सचिन शिवशेट्टी, प्रशांत गायकवाड, विकास भालकी, आकाश जमादार, नीलेश गुंडगे, अकबर शेख, शिवराज उमदी, पिंटू चाबुकुसार, सुनील खांडेकर, सैपन जमादार, नितीन पवार, महेश रद्दडगी, लखन बाळशंकर.
भारत माता की जय. आई राधा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.